सोन्या चांदीने पुन्हा मारली उसळी. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. अमेरिकेच्या आक्रमक व्यापारी धोरणामुळे आणि टॅरिफ वॉरमुळे जगात भीतीचे वातावरण असतानाच सोने आणि चांदी स्वस्त होण्याचा दावा करण्यात येत होता. पण या दोन्ही धातूंनी महागाईचा उच्चांकी सूर मारत हा दावा खोडून काढला आहे. दोन्ही धातूत मोठी वाढ झालेली दिसून आली आहे. अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये सध्या टॅरिफ वॉर सुरू आहे. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मित्र देशांसह शत्रू देशांवर आयात शुल्क वाढीचा बॉम्ब फेकला आहे. त्याचा परिणाम सर्वच क्षेत्रात दिसून येत आहे. वायदे बाजारात गुरुवारी सोन्याने नवीन रेकॉर्ड केला. विशेष म्हणजे गेल्या 33 व्यापारी सत्रात सोन्याच्या किमतीत जवळपास 4900 रुपयांची मोठी वाढ दिसून आलेली आहे. तज्ज्ञांच्या मते गेल्या 2 दिवसांपासून सोन्याच्या किमतीत मोठी वाढ दिसून येत आहे. अमेरिका आणि चीनमध्ये भडकलेले व्यापारी युद्ध त्यासाठी कारणीभूत असल्याचा दावा करण्यात येत आहे. अमेरिकेने अनेक देशांवरील टॅरिफ कार्ड सध्या 90 दिवसांसाठी टाळले आहे, तर दुसरीकडे चीनवर टॅरिफ 125% वाढवलेले आहे. दुसरीकडे चीनने सुद्धा अमेरिकेला जशास तसे उत्तर दिले आहे. टॅरिफ वॉर भडकल्याने जगभरातील सरकारी मध्यवर्ती बँकांनी सोन्याची खरेदी वाढवलेली आहे, तर चीनमध्ये गोल्ड ETF मध्ये गुंतवणुकीला जोर वाढला आहे. सध्या गुंतवणूकदार सोन्यातील गुंतवणूक फायदेशीर मानत आहेत. सोन्याच्या किमतीत मोठी तेजी दिसून येत आहे. सोन्याच्या किमतीत अजून वाढ दिसून येऊ शकते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.